आंब्याचा सीझन संपण्याआधी एकदा तरी हा मँगो केक तुम्ही नक्कीच ट्राय करा. लहान मुलांना हा खूप जास्त आवडेल आणि महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये दही वापरलेलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये मैदा अजिबात नाही. बनवायला खूप असा सोपा आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही हा केक बनवून घ्याल. अगदी बेकरीसारखा सॉफ्ट आणि स्पंजी हा केक बनेल. त्यामुळे एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या केकमध्ये आपण दह्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळं आपण आर्टिफिशियली इथे ताक बनवूयात. तर इथे मी अर्धा कप नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. यामध्ये अगदी 1 चमचा इतपत मी विनेगर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली अर्धा कप फ्रेश दही जरी घेतलं तरीही चालेल. आता हा केक आपण मैद्यापासून न बनवता रव्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप असा बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जाड रवा देखील येथे वापरू शकता. यामध्ये मी अर्धा कप इतकं साखर घातलेली आहे. येथे साखरेचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, कारण की आंबे जर आंबट असेल तर तुम्हाला साखर जास्त घालावी लागेल आणि गोड असेल तर कमी घातली तरीही चालेल. इथे मी केसर आंबा वापरलेला आहे, जो की खूप गोड आहे, त्यामुळे मी इथं फक्त अर्धा कप इतपत साखर घातलेली आहे. आता आपण जो केक आहे तो रव्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपण अगदी पाव कप इतपत मिल्क पावडर आणि पाव कप इतपत मी इथे मँगो फ्लेवरचा कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे हे नसेल तरीही चालेल, तुम्ही इथे मँगो एसेन्सचा वापर केला तरीही चालेल. कस्टर्ड पावडर इथे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. आता या सर्व जिन्नसांना आपण मिक्सरमध्ये अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी फिरून घेऊयात, जेणेकरून साखर इथे मस्त पिठी साखर होऊन जाईल आणि सर्व जिन्नस एकत्रित असे एकजीव होतील. इथे बघू शकतात रवा इथे कम्प्लिटली बारीक नाही झालाय, पण हलकासा रवाळ असा झालेला आहे. काही अशा प्रकारे आपल्याला हे पीठ इथे करून घ्यायचं आहे. आता इथे आपण फ्रेश आंब्यापासून हा मँगो केक बनवत आहोत, त्यामुळे येथे मी अर्धा किलो इतपत केसर आंबा घेतलेला आहे. इथे मी कम्प्लिटली अर्धा किलो आंब्यांचा इथे वापर करणार नाही आहे, पण दाखवण्यासाठी घेतलेले आहे. हा जो केसर आंबा असतो याला खूप चांगला असा गोडवा देखील असतो आणि अगदी छान असा केशरी कलर देखील असतो. त्यामुळे शक्य असेल ना गोड आणि केशर कलरचा जो आंबा असतो तो तुम्ही नक्कीच वापरा, जेणेकरून तुमच्या आंब्याचा जो केक आहे त्याला कलरही छान येईल आणि गोडवाही छान येईल आणि महत्त्वाचं म्हणजे जो आंब्याचा फ्लेवर आहे तोही यामध्ये खूप जास्त उठून येईल. तर येथे मी 2 आंब्यांचा गर येथे काढलेला आहे. हे जे आंबे आहे गोड आहे, त्यामुळं मी इथे फक्त 2 आंब्यांचा इथे वापर करत आहे.
आंब्यांचा गर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची पद्धत नक्कीच वापरू शकतात. यामुळे आपला आंब्याचा जो गर आहे तो खूप इझिली आणि इफेक्टिव्हली निघून येतो. तर इथे मी एक कपला थोडासा कमी इतपत इथे आंब्याचा गर घेतलेला आहे. आता हा जो गर आहे याला आपण मिक्सरला फिरून अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊयात, काही अशा प्रकारे. थोडक्यात आपल्याला इथे आमरसच बनवायचा आहे, फक्त यामध्ये पाणी, दूध काहीही घालायचं नाही. आता इथे आपण फायनल प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे आपण जे दूध ठेवलेलं होतं याला अगदी 1-2 मिनिटासाठी हलक्या हाताने फेटून घेऊया आणि फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण आंब्याची प्युरी होती ती इथे ॲड करूयात. सोबतच इथे मी 1/4 कप इतपत म्हणजेच पाव कप इतपत रिफाईंड ऑइल घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गावरान तुपाचा वापर देखील करू शकतात किंवा बटरचा वापर देखील येथे करू शकतात. फक्त स्ट्रॉंग फ्लेवर असलेले, ज्यांना असा उग्र वास असतो असे तेलांचा इथे वापर शक्यतो टाळा, जसे की मोहरीचं तेल झालं. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला विक्सच्या मदतीने अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल नंतर नंतर आपल्याला तेलाचा अंश यामध्ये अजिबात दिसणार नाही, असं हे एकजीव होऊन जायला पाहिजे. आता 2-3 मिनिटांसाठी मी याला विक्सच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे रवा, साखर याची जी मिश्रण केलेली होती, पावडर केलेली होती, हे आपण या बॅटरमध्ये थोडं थोडं करून ॲड करूयात. एकखटी अजिबात घालू नका, नाहीतर यामध्ये खूप जास्त असे लम्स पडू शकतात. आणि थोडं थोडं करून यामध्ये बॅटर ॲड करा, म्हणजे जे पीठ होतं ते ॲड करा. तुम्ही बघू शकाल एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. मला इथे एक्स्ट्राचं दूध, दही काहीही घालण्याची अजिबात गरज पडलेली नाही. एकदम परफेक्ट मेजरमेंट इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एखाद्या वेळेस फक्त एखादा चमचा खालीवर इथे होऊ शकतो, कारण की रव्याच्या क्वालिटीवर देखील हे पाण्याचा अंश डिपेंड करतं. आता याला मी 5 मिनिटांसाठी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी देखील मी तुम्हाला दाखवते. अगदी रिबन कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला आता असं वाटत असेल यामध्ये खूप जास्त असा ओलावा आहे, पण अजिबात काळजी करू नका. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे जो रवा आहे याची प्रॉपर्टी असते पाणी शोषून घेण्याची. याला आपण 10 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया. आता हा जो केक आहे तो मी कढईमध्ये बनवणार आहे. माझ्याकडे ओव्हन, OTG असं काही नाही, त्यामुळे आपण घरगुती ओव्हन इथे बनवूयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. ही माझी जनरली बेकिंगची किंवा स्टीमरची कढई आहे, त्यामुळे थोडंसं काळवंटलेली आहे, याकडे थोडंसं दुर्लक्षच करा. आता ही जी कढई आहे ती सँडविच बॉटम आहे, म्हणजे बॉटमला ही खूप जाड आहे आणि साईडने हे पातळ आहे. या कढईमध्ये माझा जो केक असतो तो खूप छान बेक होतो, म्हणून कंटिन्युअसली मी ही कढई बेकिंगसाठी वापरत असते. तसंही यामध्ये वेगळ्या भाज्या काही बनवता येत नाही, म्हणून ही कंटिन्युअसली बेकिंगसाठी वापरण्यात येते. आता या कढईमध्ये आपण अर्धा कप इतपत जो मीठ असतं, पांढरं मीठ, याचा आपण वापर करूयात. याच्यामुळे काय होतं, जी हीट डिस्ट्रीब्युशन असते ना ते कढईमध्ये व्यवस्थित होतं आणि आपला जो केक आहे तो सगळ्या साईडने व्यवस्थित असा बेक होतो आणि त्याला कलरही छान येतो.
यामध्ये मी अशी एक रिंग ठेवलेली आहे. झाकण ठेवून याला आपण गरम करण्यासाठी ठेवूयात. कमीत कमी 10 मिनिटासाठी हे मी मंद फ्लेमवरती असं सोडून दिलेलं आहे, जेणेकरून आपलं घरगुती ओव्हन असं तयार होऊन जाईल. इथं मस्तपैकी आपला रवा व्यवस्थित फुलला गेलेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, थोडीशी थिक झालेली आहे. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालूयात. तर येथे मी 1/4 टीस्पून इतपत बेकिंग सोडा घातलेला आहे आणि 1 टीस्पून इतपत मी येथे बेकिंग पावडर घातलेला आहे. आता हे जे सोडा आहे याला ॲक्टिवेट करण्यासाठी मी इथे अगदी 7-8 इथे लिंबाचे जे थेंब असतात म्हणजे लेमन ज्यूस येथे घालत आहे. यामुळे आपला जो सोडा आहे तो व्यवस्थित ॲक्टिवेट होतो, त्यामुळे आपला जो केक आहे तो व्यवस्थित असा फुलला जातो आणि व्यवस्थित बेक देखील होतो. आता यावरती मी अगदी 1 टीस्पून इतपत पाणी घालत आहे, जेणेकरून सोडा इथे व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला 1-2 मिनिटासाठी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात सोडा इथे व्यवस्थित ॲक्टिवेट झाला आहे आणि बॅटर देखील आपलं थोडंसं फुललेलं आहे. आता इथे मी ग्रीस केलेलं केक टिन ऑलरेडी तयार केलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी बटर पेपरचा वापर देखील करू शकता. हा जो केक टिन आहे तो हँडी ठेवा, कारण की सोडा घातल्यानंतर आपल्याला खूप पटकन अशी कामं करायची आहे, नाहीतर सोड्याची जी ॲक्टिवेशन प्रोसेस आहे ती संपून जाईल आणि आपला जो केक आहे तो व्यवस्थित फुलणार नाही. तर येथे मी एक मोठा चमचा इतपत टुटी फ्रुटी येथे घातलेली आहे आणि याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या ठिकाणी तुम्ही हवं असेल ना ड्रायफ्रुट्स देखील येथे वापरू शकतात. मी येथे टुटी फ्रुटी येथे वापरलेली आहे. आता लगेचच पटापटा आपण हे जे बॅटर आहे हे केक टिनमध्ये ट्रान्सफर करूया. बघू शकतात कन्सिस्टन्सी अजिबात पातळ नाही आणि अजिबात थिकही नाही, व्यवस्थित अशी ही झालेली आहे. केक टिनमध्ये हे मिश्रण ॲड केलं की याला थोडंसं टॅप करून घ्या, जेणेकरून यामध्ये जर बबल्स असतील तर ते देखील इथे निघून जातील. वरतून थोडंसं अजून मी याला टुटी फ्रुटीने गार्निश करत आहे. हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स किंवा चेरीने देखील याला गार्निश करू शकता. आता याला आपण बेक करण्यासाठी ठेवूयात. तर 10 मिनिटानंतर आपली जी ओव्हन होतं घरचं होममेड तो इथे तयार झालेला आहे. आता हे जे केक टिन आहे हे आपण कढईमध्ये ठेवूया, वरतून झाकण लावूया आणि अगदी मंद फ्लेमवरती आपण याला 40 ते 45 मिनिटासाठी व्यवस्थित असं बेक करून घेऊयात. बेकिंगचा टाइम थोडासा खालीवर होऊ शकतोय, तुम्ही थोडासा चेक करून घ्या. आता 45 मिनिटानंतर मी याला चेक केलेला आहे. टूथपिक इथे क्लिअर आलेली आहे, म्हणजेच केक इथे व्यवस्थित बेक झालेला आहे आणि बघू शकतात राईस देखील व्यवस्थित आलेला आहे. आता काही वेळेस वरतून क्रॅक जातात केकला, तर ते का होतं याचं मी तुम्हाला कारण सांगते. काही वेळेस आपण पाण्याचा अंश कमी टाकलं की वरतून केक आपला असा क्रॅक होतो आणि खूप जास्त सैलसर असं जर हे पीठ ठेवलं तर आपला केक हा व्यवस्थित फुलत नाही आणि अगदी घट्ट असा होऊन जातो गोळ्यासारखा. त्यामुळे हा जो मी सांगितलेला आहे हे परफेक्ट मेजरमेंट आहे. हा जर मेजरमेंट तुम्ही फॉलो केला तर तुमचाही केक असाच व्यवस्थित राईस देखील होईल.
केक इथे हलकासा थंड झाल्यानंतर मी येथे याला डिमोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकतात किती इझिली हा डिमोल्ड झालेला आहे आणि कलर देखील किती सुरेख आलेला आहे आणि सॉफ्ट देखील झालेला आहे. मार्केटच्या मँगो केकपेक्षा तुम्ही घरीच हा सीझनमध्ये मँगो अवेलेबल आहे तर हा केक तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप जास्त आवडेल. बघू शकतात किती छान असा याला कलर आलेला आहे आणि राईस देखील याला व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त हा केक आवडेल. तुम्ही दर समरच्या सीझनमध्ये हा केक तुम्ही दरवेळेस बनवाल. तुम्हाला हा केक मी कट करून दाखवते. बघू शकतात किती सॉफ्ट आणि इझिली हा केक कट करत आहे मी. यावरून कळतं की केक आपला किती परफेक्ट असा बेक झालेला आहे. तर कशी वाटली मंडळी रेसिपी आजची, मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.